अहो मावशी, काय चाललंय? कशा आहेत?
बरी आहे की.
बरं, आता आपलं मतदान लागलंय, तेव्हा यंदा सुद्धा आपल्याच पक्षाला मतदान करायचं, कळलं का?
का, कशासाठी परत त्यांनाच मतदान द्यायचं? उन्हातानातून असं पाण्यासाठी पायपीट करण्यासाठी? अहो, आमच्या शेतात तर पाण्याची सोय नाहीच, पण इथं तर प्यायच्या पाण्यासाठी सुद्धा आमासनी वन वन फिरायला लागतं. नको तिथं सगळं सुधारत चाललंय, पण बीडमध्ये फक्त दुष्काळच. एवढं वर्ष झाली, पण साधं या बीडमध्ये एखादं धरण, एखादं तळं सुद्धा नाही झालं.
अहो, पण आपल्या सरकारने विहिरीची योजना दिली होती ना हो?
तुमच्या विहिरीच्या सगळ्या योजना फक्त कागदोपत्रीच आहेत की, त्या खऱ्या कुठं झाल्यात? त्या काय आमासनी दिसत नाही बघा. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली लोक, त्यांना काय कळणार आमची दगदग? मतदान झालं की परत कुठं असतात ती कळत बी नाही आमासनी, आणि तुम्हालाच परत मतदान करायचं होय. म्हणून यंदा आमचं ठरलंय, आमचं मत आपल्या माणसाला, फकस्त अशोक हिंगे पाटलांना, गॅस सिलेंडरला.
वंचित वंचित बहुजन आघाडी.